आपण बघताय Abp majha. पुन्हा एकदा Nagpur मध्ये जाणार आहोत, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्यामध्ये Pathasanchalan पार पडलं आणि आता सरसंघचालकांना प्रणाम करण्यात येतोय. थेट जाऊया.
घे परत मोहनजीकडे घे तशीच.
एकूण तीन ठिकाणून आज हे Pathasanchalan जे आहे ते सुरू झालेलं होतं. एकूण नऊ हजारच्या आसपास स्वयंसेवक याच्यामध्ये सहभागी होत होते आणि आता Sarsanghchalak यांना प्रणाम करण्यात येणार आहे. ही थेट दृश्य Nagpur मधून. तर या कार्यक्रमावर आपलं लक्ष असणारच आहे.